आतापर्यंत तुम्ही अनेक गोष्टी भाड्याने मिळतात हे ऐकलं असेल किंवा बघितलं असेल. त्यामध्ये काही जण जमीन भाड्यानं घेतात, काही जण घर घेतात, काही जण गाडी भाड्यानं घेतात कुठं जाण्यासाठी. यासह विविध गोष्टी, विविध वस्तू ह्या भाड्यानं घेतलेल्या आपण पाहिल्या असतील. पण मात्र असं एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी बायको भाड्यानं मिळते आणि त्यासाठी काही रक्कमसुद्धा द्यावी लागते. मग ती जी बायको आहे ती भाड्यानं घेण्यासाठी काही करार करावा लागतो आणि त्या करारामध्ये काही गोष्टी लिहिलेल्या असतात आणि त्यासाठी पैसेसुद्धा मोजावे लागतात. मग तो करार किती महिन्याचा असतो, त्यासाठी किती किंमत लागते आणि हा सगळा बाजार आहे तो नेमका कुठं भरतो हेच आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता अनेक गोष्टी भाड्यानं मिळतात आहे, तुम्ही ऐकलं असेल, बघितलं असेल, पण मात्र कुठं बायको भाड्यानं मिळते का, कुठं महिलांचा बाजार भरतो का, हे जर तुम्ही ऐकलं किंवा बघितलं असेल तर नक्कीच तुम्हाला एक मोठं आश्चर्य वाटलं असेल, कारण की असं सध्या तरी आपल्या इकडं कुठं घडताना दिसत नाही. पण असं एक गाव आहे, असं एक ठिकाण आहे आणि ते सुद्धा आपल्या भारतामध्येच आहे आणि त्या ठिकाणी महिलांचा बाजार भरतो, त्या ठिकाणी महिला किंवा बायको भाड्याने मिळते असं देखील सांगितलं जातं. तर नेमकं कोणतं आहे ठिकाण आणि त्या ठिकाणी नेमकं असा बाजार का भरतो हे आपल्याला सविस्तरपणे जाणून घ्यायचं आहे. तर हा जो बाजार भरतो तो भरतो मध्य प्रदेशमधील शिवपुरी या ठिकाणी. आता मध्य प्रदेशमधील शिवपुरी या ठिकाणी असा बाजार भरतो आणि या बाजाराला म्हणतात धडीचा. धडीचा असं या बाजाराला म्हणतात आणि या ठिकाणी ही प्रथा आहे, कारण की या ठिकाणी गरिबी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं जे गरीब कुटुंबातील लोक आहेत ते त्यांच्या मुलींना, महिलांना, परिवारातील सदस्यांना या बाजारामध्ये सहभागी करतात आणि त्या ठिकाणी बऱ्याच महिला किंवा तरुण्या मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात. मग ज्यांच्या घरामध्ये कोणी महिला काम करण्यासाठी नाही किंवा ज्यांची लग्न झालेली नाहीत किंवा ज्यांचं एक एकटेपणाचं आयुष्य आहे असे लोक या बाजारामध्ये जातात आणि त्यांच्यासाठी त्या महिलांची निवड करतात. मग निवड करण्यासाठी ते त्या ठिकाणी त्यांच्या वयाची महिला किंवा तरुणी पाहत असतात. पण मात्र निवड करत असताना त्या ठिकाणी कोणाची तरी निवड केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला एक करार करावा लागतो, त्यासाठी स्टॅम्प पेपरसुद्धा करावे लागतात. स्टॅम्प पेपरवर एक करार होतो आणि त्या करारानुसार किती महिन्यासाठी, किती वर्षासाठी तुम्हाला ती महिला भाड्यानं पाहिजे हा संपूर्ण करार त्या ठिकाणी केला जातो आणि मग त्या करारानुसार ती महिला त्या पुरुषासोबत जाते. मग आता हा जो बाजार भरतात या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात लांबून लांबून लोक येतात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर महिलांची निवड करतात आणि त्यांना घेऊन आपापल्या गावी निघून जातात आणि गावी गेल्यानंतर त्यांचा सांभाळ करतात आणि करार संपल्यानंतर त्या महिला वापस येतात असं सुद्धा सांगितलं जातं. मग आता या करारामध्ये काही नियम व काही अटीसुद्धा आहेत, कारण की ज्यामध्ये सहभागी झालेले ज्या महिला आहेत, तरुणी आहेत, यांना सर्वस्व अधिकार आहे की कोणासोबत जायचं कोणासोबत नाही जायचं हे त्यांच्या मनावर आहेत. त्या या करार नाकारूसुद्धा शकतात आणि जर एखाद्यानं काहीतरी खोटं आश्वासन देऊन जर त्या ठिकाणी नेलं आणि तिकडे नेऊन फसवलं तर त्या त्याच्यावर कारवाईसुद्धा करू शकतात किंवा त्या ठिकाणाहून निघून येऊनसुद्धा शकतात असं सुद्धा सांगितलं जातं. आता यामध्ये जी काही रक्कम आहे ती 15,000 रुपयापासून सुरू होते तर लाखो रुपयांपर्यंत जाऊन पोहोचते. मग त्या ठिकाणी तरुणींची किंमत जास्त असल्याचं सांगितलं जातं, पण मात्र ती कशी दिसते कशी आहे यावरून सगळं ते ठरवलं जातं असं सुद्धा काही वर्तमानपत्रामध्ये सांगितलेलं आहे. आता अशा पद्धतीनं बाजार भरत असल्यामुळं याची चर्चा अनेक ठिकाणी होत आहे आणि असा सगळा बाजार ऐकून लोकांना मोठं आश्चर्यसुद्धा होत आहे. मग अनेकांना वाटतं आपण सुद्धा या ठिकाणी गेलं पाहिजे, आपण सुद्धा या ठिकाणी जाऊन ती महिला किंवा तरुणी भाड्यानं आणली पाहिजे. पण मात्र अशा पद्धतीनं या ठिकाणी जाऊन बायको किंवा एखादी महिला भाड्यानं आणणं योग्य आहे का, त्यासोबत आपलं राहणं योग्य आहे का? कारण की आवड निवड, भाषा, राहणीमान या सगळ्या गोष्टी एकमेकांना पटणं हे करणं यासुद्धा गोष्टी महत्त्वाच्या ठरतात असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं भारतामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे गाव आहे याबद्दल तुम्हाला या अगोदर माहिती होती का, हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.